श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रात जन्मकुंडलीद्वारे वेगवेगळ्या कालखंडाबद्दल भाकीत केलं जातं. दैनंदिन राशी भविष्य हे रोजच्या घडामोडीचा अंदाज देतं. तुमचा आजचा दिवस कसा जाईल, काय घडणार आहे, आजच्या दिवसात विशेष काय होणार आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचे राशी भविष्य. आतुरतेने ज्याची वाट पाहत होतात ते काम आज पूर्ण होणार आहे. या राशीच्या लोकांना खूप यश मिळणार आहे. ती रास कोणती आहे, चला तर मग जाणून घेऊया. दैनंदिन राशी भविष्य तुम्हाला नोकरी, व्यवसाय, व्यवहार, कुटुंब आणि मित्रांसोबत संबंध, आरोग्य, दिवसभरात शुभ अशुभ कोणत्या गोष्टी घडणार आहेत ते शिकवत असतं. नंबर 1ची राशी आहे मेष राशी. आज तुम्हाला अशा कामात यश मिळेल ज्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होता. कामाच्या क्षेत्रात येणाऱ्या समस्या शांततेने सोडवाव्या लागतील. खाजगी व्यवसायाशी संबंधित लोकांना व्यवसायात चढ-उताराचा सामना करावा लागेल. कार्यक्षेत्राबाबत नवीन कार्ययोजना इत्यादी बनवल्या जातील आणि भविष्यात त्यातून चांगले फायदे मिळण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. आज तुम्हाला महत्त्वाच्या कामात काळजीपूर्वक विचार करून निर्णय घ्यावे लागतील. घाईघाईत कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. विशेषतः कामाच्या बाबतीत लांब पल्ल्याचा प्रवास सावधगिरी बाळगा. घाईघाईत कोणावरही विश्वास ठेवू नका. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. मिथुन राशी. आज दिवसाची सुरुवात काही बातम्यांनी होणार आहे. कामाच्या ठिकाणी अनावश्यक वाद टाळा. महत्त्वाच्या कामामध्ये प्रगती होईल. संवेदनशीलता वाढवण्याची गरज असेल. कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका. नीट विचार करून तुमचा निर्णय घ्या. कर्क राशी. कर्क राशीसाठी आजचा दिवस चांगला आहे. महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळेल. तुमच्या विरोधकांपासून सावध राहा. तुमच्या योजना कोणासमोरही उघड करू नका. सामाजिक कार्यात रस वाढेल. सिंह राशी. आज दिवसाची सुरुवात निरुपयोगी धावपळीने होईल. तुम्हाला काही अप्रिय बातमी मिळू शकेल. तुम्ही कामाच्या ठिकाणी व्यस्त राहाल. काही महत्त्वाचे काम पूर्ण करताना तुम्हाला अडथळ्याला सामोरे जावे लागू शकते. कामाच्या ठिकाणी तुमचे चारित्र्य शुद्ध ठेवा. तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात अडकू शकता. कन्या राशी. आज तुम्ही राजकारणात तुमच्या विरोधकांना पराभूत करू शकाल. जुन्या न्यायालयीन प्रकरणामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमच्या माहेरकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुम्हाला दूरच्या देशातील नातेवाईकांची बातमी मिळेल. तुमच्या नोकरीत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमची जवळीक वाढेल. व्यवसायात तुम्हाला नवीन भागीदार मिळतील. तूळ राशी. आज जमिनीच्या संबंधित कामात गुंतलेल्या लोकांना कठोर परिश्रमानंतर यश मिळेल. नोकरी संबंधित चांगली बातमी मिळेल. बेरोजगार लोक नोकरी न मिळाल्याने अस्वस्थ होतील. तुम्हाला नको असलेल्या प्रवासाला जावे लागू शकते.
वृश्चिक राशी. आजचा दिवस संघर्षाचा असेल. पूर्ण होणाऱ्या कामात अडथळे येतील. कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका. तुमचा शहाणपणा आणि विवेकबुद्धी काम करा. सामाजिक कार्यात रस कमी होईल. व्यवसाय क्षेत्राशी संबंधित लोकांना चढ-उताराचा सामना करावा लागेल. धनु राशी. आज नोकरीत पद मिळण्याचे संकेत आहेत. परराष्ट्र सेवेशी संबंधित लोकांना महत्त्वाचे यश मिळेल. सरकार आणि सत्तेशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला यश मिळेल. वाहन खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. व्यवसायात नवीन प्रयोग फायदेशीर ठरतील. राजकारणात तुम्हाला इच्छित स्थान मिळेल. मकर राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी मिश्र प्रमाणाचा असेल. खूप मेहनत केल्यानंतर तुम्हाला यश मिळेल. विरोधक तुमच्या कमकुवतपणाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या भावनांना सकारात्मक दिशा द्या. व्यवसायातील समस्यांबद्दल सतर्क राहण्याची गरज आहे. कुंभ राशी. एखादी अप्रिय बातमी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुमच्या कनिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्ही अस्वस्थ व्हाल. कठोर परिश्रम करून व्यवसायात अपेक्षित असं यश मिळणार नाही, त्यामुळे दुःखी व्हाल. मीन राशी. आज कुटुंबातील व्यक्तीशी बोलताना कठोर शब्द वापरू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. कोणीतरी बाहेरील व्यक्ती तुमच्या कुटुंबामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करल, परंतु तुम्ही विवेकाने वागले पाहिजे. तुमच्या कुटुंबाची एकता टिकवून ठेवण्याचे प्रयत्न तुम्ही यशस्वीपणे केले पाहिजे. मित्रांनो, असेच रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.